नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केटमध्ये मामूली मंदीमध्ये मार्केट उघडेल, कारण सगळीकडचे इन्फ्लेशनचे आकडे यायचे आणि फेडचे रेट्स पण यायचे, ते आज रात्री येतील. त्याची वाट मार्केट बघत असल्यामुळे मामूली मंदीत उघडेल. चीनचा इन्फ्लेशनचा डेटा, भारताचं इन्फ्लेशन, अमेरिकेचं इन्फ्लेशन आणि फेडचे इंटरेस्ट रेट हे सगळे यायचे आणि त्याची वाट मार्केट बघताय. फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री आहे 111 कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे 3193 कोटीची. बॉन्ड यील्ड 4.41 आहे. क्रूड मात्र वाढलाय, ते 82.11च्या लेवलला गेलं आहे आणि डॉलर इंडेक्स 105.20 या लेवलला आहे. चीनचा CPI जो आला तो 0.3% एवढा आला आणि प्रोड्युसर्स प्राइस इंडेक्स -1.4 एवढा आला आहे. तर आज काही मार्केटच्या दृष्टीने रिॲक्ट होणारे न्यूज आहेत, त्या बघूया. HCL टेकनी ॲपो बँकेबरोबर 7.5 वर्षासाठी आणि $278 मिलियन एवढ्या रकमेचं डील केलं आहे. ही जर्मनीची मोठी कोऑपरेटिव्ह म्हणजेच सहकारी बँक आहे, त्यामुळे HCL take तेजीत राहू शकतो. IOL chemical, त्यांना CEF certificate मिळालं आहे. हे सर्टिफिकेट पॅन्टोप्राझोल सोडियम सेस्क्विहायड्रेट यासाठी हे सर्टिफिकेट मिळालं आहे आणि हे औषध हार्ट बर्नसाठी वापरलं जातं. TVS supply chain सोल्युशननी डायमंड ट्रक साऊथ ईस्ट एशियाबरोबर एक करार केला आहे. सिंगापूरमध्ये सप्लाय चेन सोल्युशनसाठी हा करार करण्यात आला आहे.
BL Kashyap 1021 कोटींच्या यांना ऑर्डर मिळाल्या. सत्व होमकडून 97 कोटी आणि DLF सिटीकडून 924 कोटी. त्यांचं एकंदर ऑर्डर बुक 3545 कोटींचं झालं आहे. ट्यूब इन्व्हेस्टमेंट आणि तिची सबसिडियरी TI clean mobility यांनी GEF बरोबर ॲडिशनल सबस्क्रिप्शनसाठी करार केला आहे. काल ॲपलमध्ये मोठी तेजी होती. ओरॅकलमध्ये AI, ओरॅकलनी AI partnership केली म्हणून ओरॅकलमध्येही तेजी होती. म्हणजे एकंदरीत पाहता AIशी रिलेटेड ज्या ज्या काही बातम्या होत्या, ज्या ज्या काही कंपन्या होत्या, त्या कंपन्यांमध्ये काल तेजी आढळून आली. डॉलर इंडस्ट्री दक्षिण भारतामध्ये 50 स्टोअर उघडणार आहे. आज कशामध्ये तेजी राहील? तर ज्या ज्या गोष्टी पूर्वी करायच्या राहून गेल्या होत्या त्या आता नवीन सरकार करेल. तर फ्री ट्रेड ॲग्रीमेंट गेल्या वेळेला झालं नव्हतं, तर आता त्याची प्रक्रिया पूर्ण केली जाईल, ब्रिटनबरोबर बोलणी केली जातील. तर यामुळे वेल्स्पन आणि युनायटेड स्पिरिट्स या दोन गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. ट्यूब इन्व्हेस्टमेंट म्हणजे ज्या कंपन्या लक्ष देण्यासारख्या आहेत, वॉचलिस्टवर ठेवाव्यात अशा आहेत, त्या कंपन्यांची नावं सांगते. वेल्स्पन आणि युनायटेड स्पिरिट्स हे फ्री ट्रेड ॲग्रीमेंटमुळे, tube investment, IOL chemical, shipping corporation, IDBI आणि BEML यांच्या डायव्हेस्टमेंटमुळे, LTI Mindtree, IndusInd bank, HCL tech, L&T tech, Go Digit, Wipro, BPCL, कारण HSBCने BPCLचं टार्गेट 910 रुपये दिला आहे म्हणून. क्वेस्ट कॉर्प हे ब्लू कॉलर रिक्रुटमेंट हब त्यांनी सुरू केला आहे म्हणून तेजीत राहण्याची शक्यता. ओम मेटल इन्फ्रा, व्होल्टास, आज ओरिसामध्ये शपथविधी व्हायचा आहे, त्यामुळे ओरिसाच्या संबंधातल्या कंपन्या दिल्या त्या दालमिया भारत, पॅरादीप फॉस्फेट आणि ओरिसा सिमेंट, ओरिसा मिनरल्स या ओरिसाच्या संबंधातील या कंपन्या दिल्या. Strides, Shipping Corporation of India Land and Assets, Ador Welding, Tata Communication, LIC, 361 VAM, Federal Bank, Coal India, Dollar Industry, TVS Supply Chain. तर मंदीमध्ये BL Kashyap, SEBI तपासणी सुरू केली म्हणून, आणि इक्राला 52 कोटीची टॅक्सची नोटीस आली आहे आणि TCNS clothing, हे तीन शेअर मंदीत राहतील. BL Kashyap, इकरा आणि TCNS clothing. तरी पण मार्केट कन्सॉलिडेट करण्याची शक्यता जास्त आहे. महागाईचे आकडे आणि फेडचा इंटरेस्ट रेट याची वाट बघत असल्यामुळं थोडंसं तेजीत, 100 पॉईंट तेजीत, 70 पॉईंट मंदीत अशा पद्धतीने मार्केट कन्सॉलिडेट करत राहील असं वाटतंय. बघूया तरी पण काय काय करतंय. शेवटी मार्केटची लहर आहे. आपल्याला मार्केट जो काही आरसा दाखवेल त्याचप्रमाणे पाहिलं पाहिजे. जे मार्केटच्या आरशात प्रतिबिंब दिसत आहे तेच पाहावं लागेल. बघू कसं काय होत आहे. नमस्ते.